घरातील एक एक कामं जशी पूर्ण होत चाललेत ना, तसं तसं माझा उत्साह अजूनच वाढत चालला आहे. आणि आता पी ओ पीचं सुद्धा काम चालू झालेलं आहे. बॅक साईडची युटिलिटीचं सुद्धा काम कंप्लीट झालं आहे. एक मीटिंग होती, ती कंप्लीट करून नरेंद्रच्या जिमकडे गेलो आणि आज पहिल्यांदाच मी सुद्धा तिथे एक्सरसाइज केली. घरी येऊन फ्रेश झालो. तसं काही फारशी मला एक्सरसाइज करता आली नाही, कारण राजनंदिनीने मला ती करू दिलीच नाही. पूर्वी बऱ्याचदा ना मला माझ्या वॉलेट्स किंवा बॅग्सबद्दल विचारलेलं, तर झूक ब्रँडच्या ज्या बॅग्स आहेत त्या दाखवते तुम्हाला आज मी. इथे माझ्याकडे हे चेन वॉलेट्स आहेत दोन आणि याची क्वालिटी ना खूप मस्त आहे. मला याचे जे टेक्स्चर किंवा कलर्स वगैरे आहेत ना, ते फार आवडतात. यामध्ये खूप साऱ्या गोष्टी मावतात, अगदी मोबाईलसुद्धा बसतो याच्यामध्ये. या दोन स्लिंग बॅगसुद्धा आहेत माझ्याकडे आणि याच्यामध्ये ना एक बॉटलसुद्धा फिट होते. यामध्ये आत एक कप्पा आहे, बाहेरसुद्धा आहे. राजनंदिनीला कधी बाहेर घेऊन गेले तर म्हणून मग मी त्यासाठी ही मदर्स बॅग मागवली होती. यामध्ये सुद्धा भरपूर साहित्य मावतं. सर्व बॅगच्या लिंक्स मी इथे टॅग केलेल्या आहेत, नक्की चेक करा. तर त्यानंतर हे माझ्या बहिणीने एक पार्सल पाठवलं होतं, ज्यामध्ये काही साड्या, ड्रेसेस किंवा वॉलेट्स वगैरे असं होतं. इतके सारे ड्रेसेस आणि साड्या होत्या ना की मी म्हणलं आता नेक्स्ट डेलाच पाहूयात. That's it for today. चलो बाय.